आई तुझ्या मूर्ति वाणी या जगात मूर्ति नाही. आई तुझ्या मूर्ति वाणी या जगात मूर्ति नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. हाडाचे ग करुणी काळे रक्ताचे केले पाणी. हाडाचे ग करुणी काळे रक्ताचे केले पाणी. तुझ्यासारखे ग आई कष्ट केले नाही. तुझ्यासारखे ग आई कष्ट केले नाही. आई तुझ्या मूर्ति वाणी या जगात मूर्ति नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत होते असताना होताना. बालपणी मी खेळत होते असताना होताना. गोड गोड अमृतांचा पाजिला तू पाना. गोड गोड अमृतांचा पाजिला तू पाना. आई तुझ्या मूर्ति वाणी या जगात मूर्ति नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. तुकड्या दास सांगत होते आईची ती वाणी. तुकड्या दास सांगत होते आईची ती वाणी. आईचे हाल पाहुनी माझ्या नेत्रा आले पाणी. आईचे हाल पाहुनी माझ्या नेत्रा आले पाणी. आई तुझ्या मूर्ति वाणी या जगात मूर्ति नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.